नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मला ड्रेसचा व्हिडिओ टाकता आला नाही, तर मी तुमच्यासाठी जे ब्लाऊज तयार झालेले आहेत त्यांचे मी तुम्हाला लग्नाची ब्लाऊज जी तयार आहे त्याचे मी फोटो दाखवते तुम्हाला. तर कशा पद्धतीने ब्लाऊज तयार केलेले आहेत पाहू शकता तुम्ही इथे. हा फ्रंटचा पार्ट आहे, फुग्याची बाही केलेली आहे, सिंपल गोल गळा बनवून अशा पद्धतीने लेस लावलेली आहे, नॉट लावलेली आहे. हा जो आहे तो अशा पद्धतीने बनवलेला आहे. फुग्याची बाही बनवलेली आहे, लग्नाची ब्लाऊज आहे ती. इथे सुद्धा अशा पद्धतीने ब्लाऊजला डिझाईन केलेली आहे, प्रिन्स कट दिलेला आहे. बॅकला अशा पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे, पाहू शकता किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. आता हा जो आहे तो अशा पद्धतीने बनवलेला आहे, इथे फुगा केलेला आहे, जो धडी आहे त्याचेच आपल्याला इथे फुगा बनवलेला आहे व समोरच्या बाजूला प्रिन्स घेतलेला आहे. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. आता हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, अशा पद्धतीने बाहीला लेस अटॅच केलेली आहे. हा घागऱ्याचा ब्लाऊज आहे तो इथे तयार झालेला आहे. आता हे जे आहे ते फुग्याची बाही बनवलेली आहे व इथे लेस लावलेली आहे. किती सुंदर दिसत आहे पहा. थोड्याशा चुन्या घेतलेल्या आहेत वरती, पाठीमागे अशा पद्धतीचा नेक बनवलेला आहे, सिंपल व सोबर बनवलेला आहे नेक. आता हे सिंपल कटोरी हवं होतं, तर हे सिंपल जे आहे ते त्यांच्या मम्मीचं बनवलेलं आहे. फक्त सिंपल गळा करून त्याला आकार दिलेला आहे. आता हा सुद्धा अगदी सिंपल व सोबर बनवलेला आहे. अशा पद्धतीने फ्रंटला प्रिन्स घेतलेला आहे, पाहू शकता इथे. आता हा पहा अशा पद्धतीने बनवलेला आहे. अशा पद्धतीने लेस अटॅच केलेली आहे. समोरच्या साईडला प्रिन्स घेतलेला आहे. जी बाही आहे ती अशा पद्धतीची फुग्याची घेतलेली आहे. व्ही नेक जो आहे तो समोरच्या साईडला घेतलेला आहे, अगदी छोटासाच व्ही नेक घेतलेला आहे.
अशा पद्धतीने हा सुद्धा ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे. आता ह्याला सिंपलमध्ये जशी इथे बॉर्डर दिली होती त्याच पद्धतीने इथे लेस लावलेली आहे व नॉट लावलेला आहे. अशा पद्धतीने आकार देऊन आता इथे प्रिन्सेस दिलेला आहे, समोर पंचकोनी गळा घेतलेला आहे. आता हा जो आहे तो समोर प्रिन्स आकार दिलेला आहे, बॅकला अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. पाहू शकता सुंदर असा इथे डिझाईन बनलेली आहे. सिंपल ब्लाऊज व सिंपल सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. अगदी रिच व सोबर दिसावा अशा पद्धतीने डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे. हा जो आहे तो फक्त सिंपलमध्येच पानगळा केलेला आहे. हा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. हा सुद्धा सिंपलच बनवलेला आहे. समोरच्या साईडला प्रिन्स आकार दिलेला आहे. पाहू शकता इथे अगदी व्यवस्थित प्रिन्स आहे. हा आहे तो अशा पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे. जशी साडीला आहे त्या पद्धतीची इथे डिझाईन बनवलेली आहे. समोरच्या साईडला प्रिन्स आकार दिलेला आहे. छोटीशीच बाही हवी होती, छोटीशीच बाही इथे बनवलेली आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज मला ड्रेसचा व्हिडिओ टाकता आला नाही, तर उद्या आपण ड्रेसचा व्हिडिओ बघूया. Thank you for watching.